नमस्कार मित्रांनो मित्रांनो महिलांसाठी अतिशय आनंददायक बातमी आहे, अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, कारण की आता ही जी योजना मी तुम्हाला सांगणार आहे ही योजना महिलांसाठी आहे, फक्त महिलांसाठी आहे. आणि या योजनेअंतर्गत ज्या महिला मित्रांनो यांना सात हजार रुपये महिन्याला पगार मिळणार आहे. किती? सात हजार रुपये महिन्याला पगार मिळणार आहे मित्रांनो या महिलांना. तर आता कसा मिळणार आहे तो पगार आपण बघूया. यासाठी तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की बरेचसे जे असे लोक आहेत मित्रांनो अर्धवट व्हिडिओ बघून घेतात आणि अर्धवट व्हिडिओ बघल्यानंतर मग ते म्हणतात की वो माहिती व्यवस्थित समजली नाही किंवा मग ही माहिती चुकीची आहे, असे बरेचसे गोंधळून जातात. त्या सर्व बांधवांना माझं परत हेच सांगणं आहे की जर तुम्हाला व्हिडिओ समजला नाही किंवा तुम्हाला जर असं वाटलं बाबा माहिती चुकीची आहे असं वाटलं तुम्हाला, तर काय करायचं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे प्रत्येक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकत राहतो. जर तुम्हाला असं वाटलं की बा माहिती चुकीची आहे किंवा बा माहिती समजली नाही तर काय करायचं माहिती आहे काय, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स जो आहे, आता तेवढं तर तुम्हाला समजतच असेल की डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सर्व माहिती एक वेळा जो जी आर आहे गव्हर्नमेंटचा तो वाचून घ्यायचा. लेखी स्वरूपात मराठी, शुद्ध मराठीमध्ये मी टाकलेलं असते, ठीक आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकलेलं असते. म्हणजे माझे जेवढे व्हिडिओ आहेत माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी स संबंधित जो व्हिडिओ असतो किंवा संबंधित जे सरकारी योजना असते त्या संदर्भात सर्व जो गव्हर्नमेंटचा जी आर असते, जे माहिती असते, डॉक्युमेंट, वेबसाईट वगैरे जे काही असेल ते सर्व माहिती मी टाकलेली असते, जेणेकरून तुम्हाला अशी रिकामी भानगडी करायची गरज नाही की व्हिडिओ समजला नाही, योजना समजली नाही, एवढं टेन्शन नाही घ्यायचं मित्रांनो. व्हिडिओ समजला नाही परत एक वेळा व्हिडिओ बघायचं, त्यात जे जे माहिती सांगितले ते बघायचं, नाही तर मग एक व्हिडिओला लाईक करून डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून त्यातली माहिती वाचायची लेखी स्वरूपात. हे बघा मित्रांनो, ग्राहक सेवा केंद्रावर जर गेले तुमच्याजवळून पैसे घेतले जातात पन्नास पन्नास रुपये, शंभर शंभर रुपये, दोनशे दोनशे रुपये. परंतु तेच काम मी माझ्या यूट्यूब चॅनल अंतर्गत, माझ्या व्हिडिओज अंतर्गत लोकांना मोफत करून देतो. वेबसाईट सांगतो मी कुठल्या वेबसाईटवर फॉर्म भरायचा, काय प्रोसेस आहे काय नाही हे सांगतो त्या ठिकाणी मी. परंतु आता काय लोकांना त्याच्यातसुद्धा प्रॉब्लेम आहे की असंच आहे तसंच आहे. अरे बाबा, या फुकट काही नसते मिळत. मी सुद्धा माझ्या प्रत्येक व्हिडिओ बघणारे जे व्ह्युअर्स आहे, जे व्हिडिओ बघतात त्या प्रत्येकाला कंपल्सरी सांगतो की तुम्ही व्हिडिओला लाईक करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. का? कारण की जर मी फुकट जर कुठलीही गोष्ट जर फुकट दिली, व्हिडिओ जर फुकट दिलं तर फुकट मिळालेल्या गोष्टीची किंमत नसते मित्रांनो. म्हणून मी या ठिकाणी प्रत्येकाला कंपल्सरी सांगते व्हिडिओला लाईक करायचं असते, व्हिडिओला सबस्क्राईब करायचं असते, चॅनलला सबस्क्राईब करायचं असते.
तर आजची माहिती ही महिलांसाठी आहे. ज्या महिला ग्रामीण भागात आहे त्यांचं वयाची अट सांगतो, अठरा वर्षाच्या पुढील, अठरा वर्ष ते साठ वर्षादरम्यान महिला, अठरा ते साठ दरम्यान जे महिला आहेत यांच्यासाठी एक शासकीय योजना आहे. ती योजनेअंतर्गत त्यांना एक प्रकारे विमा सखी विमा सखी योजनेची एक नोकरी मिळणार आहे. या नोकरी अंतर्गत त्यांना पूर्ण गावामध्ये फिरावं लागणार आहे आणि जे शासनाची योजना आहे जसं की पी एम किसान योजना, प्रधानमंत्री जनधन योजना, पी एम आवास योजना, पी एम आणि म्हणजे पंतप्रधानांच्या जेवढ्या योजना आहेत या योजना त्यांना गावोगावी जाऊन लोकांच्या दारोदारी जाऊन लोकांना समजून सांगायची आहे. आता त्याकरता विमा सखी हे एक पद आहे मित्रांनो, पद तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. आणि आता याचे प्रोसेस काय आहे तुम्हाला प्रोसेससुद्धा मी सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे एक प्रकारची तुमची नोकरी म्हणजे तुम्ही जॉब म्हणू शकता, नोकरी म्हणू शकता. असंच केल्याने मित्रांनो शासन महिन्याला तुम्हाला सात हजार रुपये तुम्हाला देणार आहे. काहीच करायचं नाही, फक्त गावात फिरायचं आहे. गाव काही एवढं मोठं नसते मित्रांनो, तुमचे गल्लोगल्ली रस्ते पाठ झालेले असतात, जायचं आहे. तसं पण आपण टाइमपास करतो, बडबड करतो, बोलतो, तेच तुम्हाला या ठिकाणी शासनाला सहकार्य करायचं आहे, प्रशासनाला मदत करायची आहे आणि योजनेतून पैसेसुद्धा कमवले जातात. तर यासाठी काय करायचं आहे तुम्हाला हे बघा, जवळची जे पंचायत समिती आहे मित्रांनो, त्या जवळच्या पंचायत समितीमध्ये जे, जे तालुक्याच्या ठिकाणी असते पंचायत समिती, ठीक आहे, त्या तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समितीमध्ये जाऊन त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे, त्यांना भेटायचं आहे की विमा सखी योजना आहे, आम्हाला विमा सखी योजनेसाठी अर्ज करायचा आहे. नंतर ते तुम्हाला त्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन करतील. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी मार्गदर्शन घेण्याकरता जे आपल्या गावातील ग्रामसेवक असतात तर तुम्ही ग्रामसेवकाला सुद्धा या ठिकाणी भेटू शकता, ठीक आहे, विमा सखी योजनेबद्दल माहिती घेण्यासाठी. आणि बेस्ट वे प्रत्येकाने कंपल्सरी जे जे आता हा माझा व्हिडिओ बघत आहे त्या प्रत्येकाला कंपल्सरी मी हे सांगतो की या व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, या व्हिडिओचं जे टायटल आहे, शीर्षक म्हणतो आपण त्याला मराठीत, त्याच्या खाली M O R E more असं लिहिलेलं आहे. त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तो ओपन होईल आणि डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन झाल्यावर या योजनेसंदर्भात संपूर्ण जी माहिती आहे, तो जी आर आहे, ज्या अंतर्गत तुम्हाला सात हजार रुपये मिळतील शासनांतर्गत, हे विमा सखीची योजना, हे जे पद आहे, हे नोकरी मिळेल, महिलांना मिळेल खास करून ग्रामीण भागातल्या, तर तिची माहिती कळेल. तर सर्वांनी कंपल्सरी या व्हिडिओचा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तो ओपन करायचा आहे व ती माहिती वाचायची आहे. त्याचबरोबर चॅनलबद्दल मी फक्त थोडक्यात दोन शब्द सांगतो, जास्त वेळ घेणार नाही. हे बघा, आपलं जे चॅनल आहे मित्रांनो, यूट्यूब चॅनल, हे महाराष्ट्रातील टॉप लेवलचं गव्हर्नमेंट योजनांचं, शासकीय योजनांचं यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवरती गव्हर्नमेंट स्कीम, शासनाच्या विविध योजना सांगितल्या जातात, त्याची वेबसाईटसुद्धा सांगितल्या जाते. घरी बसून कशाप्रकारे फॉर्म भरू शकता हे सर्व माहिती आपण सांगत असतो, लोकांच्या अडचणीचं निवारण करत असतो. या प्रशासनाला मदत म्हणून या ठिकाणी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत असतो. मित्रांनो, तुमच्या घरात जर कोणी लाडक्या बहिणीचे फॉर्म भरले असतील किंवा कोणी लाडक्या बहिणीसाठी त्यांच्या पैसे मिळत असतील तर त्यांच्यासाठी एक नवीन जी आर आलेला आहे, एक नवीन नियम आलेला आहे त्या बहिणींसाठी की प्रत्येकाला कंपल्सरी के वाय सी करायची आहे. तर घाबरून जाण्याचं काम नाही, तुम्ही घरी बसल्या बसल्या के वाय सी करू शकता माझा व्हिडिओ बघून. त्यासाठी काहीच करायचं नाही, फक्त कॉल करायचा आहे. एक ग्राहक सेवा केंद्रवाले, ग्राहक सेवा केंद्र अधिकारी आहे, त्यांना फक्त कॉल करून सांगायचं आहे, तुम्ही घरी बसल्या बसल्या तुमची के वाय सी करू शकता. आता त्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही चॅनल ओपन करा. आपलं चॅनल ओपन केल्यानंतर काल आणि काल किंवा परवाच मी व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबवरती, तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, घरी बसल्या बसल्या कसं तुम्ही कॉलवर बोलून के वाय सी करू शकता, जेणेकरून तालुक्याच्या ठिकाणी व जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी काही करायची गरज नाही. ओके, असं म्हणजे आम्ही के वाय सी करतो असा तो व्हिडिओ आम्ही या ठिकाणी बनवलेला आहे. व्हिडिओचे टायटल काय आहे, आम्ही के वाय सी करतो असं. बघा मित्रांनो, परत मी एक वेळा सांगतो, जर तुम्हाला आपला व्हिडिओ समजला नाही किंवा एखादी योजना समजली नाही तर तो जो व्हिडिओ आहे, संबंधित जो व्हिडिओ आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला अडचण आहे, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली जी माहिती आहे ती माहिती वाचत चला. ती माहिती मी जो गव्हर्नमेंटचा जी आर असते, जे खरीखुरी माहिती असते ते टाकत राहतो. ठीक आहे. आणि जर माहिती व्हिडिओ जर कळला नसेल तर तुम्ही परत एक वेळा हा व्हिडिओ बघा. त्याचबरोबर व्हिडिओ जे बघणारे आहेत त्यांना मी सांगेल की ह्या आता हा जो योजना आहे याच्याबद्दल परत मी एक वेळा तुम्हाला सांगून देतो. ही अशी योजना आहे मित्रांनो की या योजनेअंतर्गत श्री सखी हे जे पद असते हे नोकरीचं ना एक एक छोटीशी नोकरी आहे महिलांसाठी, ग्रामीण भागातील जे खेड्यागाव आहे, फक्त खेड्यागावातल्या महिलांसाठीच योजना आहे ही. त्यांना हे दारोदारी जाऊन P M Kisan, P M Awas Yojana अशी विविध जे पी एमच्या योजना असतात या लोकांना सांगायचे आहे आणि असे केल्याने त्यांना महिन्याला सात हजार रुपये मिळणार आहे शासनाअंतर्गत. अशा प्रकारची योजना आहे. आणि याचा अर्जसुद्धा तुम्हाला करायचा आहे पंचायत समितीकडे जाऊन आणि मार्गदर्शन ग्रामसेवकाकडून तुम्ही घेऊ शकता. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचूनसुद्धा तुम्ही या ठिकाणी माहिती मिळवू शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे हे बंधनकारक आहे, कारण आपल्या चॅनलवरची जी योजना असतात, जी माहिती असते, हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकासाठी असते, कंपल्सरी असते. म्हणून तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी सबस्क्राईब करून घ्यावे. त्याचबरोबर तुमच्या व्हॉट्सअपवरती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये ज्या महिला असतील, ज्या लाडक्या बहिणी असतील, ज्यांना विविध शासनाच्या योजनांची आर्थिक गरज असते, पैशाची गरज असते, अशांना आपलं चॅनल किंवा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ त्यांना तुम्ही शेअर करा किंवा त्यांना सांगा. भारत सेना म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर शासकीय योजनांची सर्वात जास्त व सर्वात चांगली अचूक माहिती सांगितली जाते. त्यांना सांगा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप खूप मदत झाली पाहिजे मित्रांनो. आणि आनंद आणि मदत जर चांगले कर्म केले तर आपलं भविष्यसुद्धा चांगलं होते मित्रांनो, आणि चांगल्या कर्माचे फळंसुद्धा चांगलेच मिळतात. म्हणून आनंद वाटल्यानं वाढतो. म्हणून नक्कीच हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही शेअर करा त्या लाडक्या बहिणींना, तुमच्या व्हॉट्सअपवरचे कॉन्टॅक्ट असेल त्यांना, व्हॉट्सअपवर जो ग्रुप असेल त्या ग्रुपवरसुद्धा तुम्ही हा व्हिडिओ टाकून द्या, ठीक आहे. व काही अडचण असली तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचा किंवा मला कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लाय जो आहे तो मी देईल. आणि प्रत्येकाने कंपल्सरी हा व्हिडिओ व्हिडिओ आहे हा शेअर करायचा आहे तुमच्या कॉन्टॅक्टमधील लाडक्या बहिणींना, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप खूप फायदा झाला पाहिजे. व तुमच्या जर घरी कोणी शेतकरी असतील तर त्यांच्यासाठी आपलं चॅनल वरदान आहे, कारण विविध शासनातील उपकरणे, शेतातील उपकरणे, शेतातील शेड, तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये शासन ज्या ज्या रक्कम टाकते ते याच्याबद्दल अचूक आणि महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलवर सांगत असतो. असो, तुमचा फार वेळ घेणार नाही. तुम्हाला काही अडचण आली तुम्ही निश्चितच मला कमेंट करून विचारू शकता, ठीक आहे. चला तर आपण एका नवीन योजनेसह, एका नवीन आर्थिक लाभसह तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत काही अडचण असेल तर कमेंट करा, या व्हिडिओला लाईक करा कंपल्सरी व चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. व व्हिडिओ जर काही समजला नाही तर परत एक व्हिडिओ व्हिडिओ बघा, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.